नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या वर्षीची घटस्थापना म्हणजेच 2024 या वर्षीची घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी आलेली आहे. तर आपण या दिवशीचा जो शुभमुहूर्त आहे तो काय आहे, वेळ काय आहे किंवा आपण कुठल्या वेळेमध्ये घटस्थापना करू शकतो, अखंड दिवा कसा लावावा याबद्दलची संपूर्ण पुरेपूर माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि जो घटस्थापना आपण ज्या वेळेत करणार आहोत तर त्याचा शुभ मुहूर्त आहे 3 ऑक्टोबर 2024 सकाळी 6:15, म्हणजे पहाटे सकाळचे 6:15 ते सकाळी 7:22 आपण घटस्थापना किंवा अखंड दिवा जो आपण प्रज्वलित करणार आहोत तर तो करायचा आहे. आता मला वाटतं या वेळेत सगळ्यांनाच करणं जमणार नाही, कारण की प्रत्येकाला घरातली साफसफाई किंवा बरेच काही कामं असतात. आपण सगळे माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे, दुर्गा माता घरात येणार आहे, याच्यासाठी आपण सगळी स्वच्छता करत असतो. तर या वेळेत प्रत्येकालाच करणं शक्य नाही. तर अशा वेळेत आपल्याला दुसरा एक टायमिंग आहे, तर तो टायमिंग आहे 11:46 ते सकाळीच, म्हणजे 11:46 दुपारचा टायमिंग आहे आणि 12:33 आपण या वेळे आणि ही वेळ जी आहे सगळ्यांसाठी योग्य आहे असं तर मला वाटतंय, कारण की 11:46 ते 12:33 आपण घटस्थापना ही छान अशी करू शकतो. आता दिवा कसा लावायचा, तर दिवा लावायला आपण जसं आपल्या म्हणजे आपली जी कुलदेवी आहे आपण कुलदेवीच्या नावाने दिवा लावत असतो. नवरात्री ही देवीचा नवरात्री आहे, दुर्गाष्टम आहे. तर आपण या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करत असतो. तर आता हा जो दिवा आहे तो कापसाचा असतो, कुठे कलाईचा सुद्धा लावला जातो, परंतु आमच्या इकडे तर कापसाचा दिवा लावतात आणि अगदी तो मोठा, अगोदरच ती मोठी वात करायची आहे, कारण की ती जी वात आहे ती पूर्ण नवरात्रीत 9 दिवस आणि त्यानंतर जो दसरा आहे तर त्या दसऱ्याच्या दिवसापर्यंत म्हणजे आपल्याला पूर्ण 10 दिवस हा जो दिवा आहे तो प्रज्वलित ठेवायचा आहे. कोणी कोणी पौर्णिमेपर्यंत सुद्धा ठेवतं, काही हरकत नाही, परंतु आपल्याला जेवढ्या दिवसाचा जो दिवा आहे तो लावायचा आहे नवरात्रीचा, तर तो पूर्ण मोठा घ्यायचा आहे नेहमीपेक्षा आणि मोठाच समई किंवा जी पंती तुम्ही वापरणार आहात दिव्यासाठी ती मोठी असावी. आता काही ठिकाणी घटस्थापना करतात तर काही ठिकाणी नाही करत, फक्त दिवाच प्रज्वलित केला जातो. तर अशा वेळेत काय करायचं, एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्या दिव्याला आसन द्यायचं आहे, तांदळाचं एक छान असं आसन द्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू पूजा करून मग त्यानंतर आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, असा त्याचा नियम आहे.
तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल अखंड दिवा कसा लावायचा आणि तो विझवून द्यायचा नाही आहे, कारण की तो अखंड दिवा लावलेला आहे आणि त्यामध्ये आपण वेळोवेळी तेल ओतणं गरजेचं आहे. दिवा अगदी छान लावा आणि छान पूजा करा आणि त्यासोबत जे आपण जे काही व्रत करतो, वैकल्य करतो, काही ना काही आपल्या मनात इच्छा असतात आणि कुलदेवीच्या ज्या इच्छा असतात त्या फक्त आपण ठरवायच्या नाही आहेत की आपले जे पूर्वजांपासून जे चालत आलेलं आहे, म्हणजे जे तुमच्या घरात तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीने, जसं की आमची कुलदेवी आहे यल्लामाई देवी, तर आमच्याकडे यल्लामाई देवीच्या नावाने एक घटस्थापना केला जातो. दोन घट असतात, तर दुसरा असतो तुळजाभवानी माता. तर असे आमचे दोन आहेत किंवा आपला तुमच्याकडे काही ठिकाणी एकसुद्धा असतो, जशी तुमच्याकडे पद्धत असेल तसं. तर या पद्धतीने तुम्ही घटाची स्थापना जी आहे करू शकता. आता घट बसवताना त्यामध्ये जे आपण जी माती जी आणतो किंवा वावरी म्हणतात त्याला, तर त्यासोबत त्यामध्ये जे धान्य मिक्स करणार आहात तर ते सुद्धा छान पद्धतीने मिक्स करा, म्हणजे जेणेकरून त्याचा वास वगैरे येणार नाही आणि धान्यसुद्धा छान उगवेल. याची काळजी घ्या. जास्तीचं पाणी ओतू नका, नाहीतर धान्य लवकर उगवलं जात नाही. काय काय वेळेस काय होतं, खूप जास्त पाणी टाकतात आणि ते उगता उगत नाही, म्हणजे ते खाली चिटकून बसतात आणि उशिरा उगवतात. मग काहीतरी मनात आणायचं आणि ते धान्य उगवलं नाही, मग उशिरा उगवलं असं तसं, मग ते पूर्ण नवरात्रीपर्यंत ते छोटे राहतात. याच्यासाठी पाणी टाका, परंतु प्रमाणात टाका, लिमिटमध्ये टाका आणि बघा नक्कीच तुमचे जे घटस्थापना जी आहे ती मस्त होणार आहे. त्याचसोबत जे धान्य त्यामध्ये उगवून येणार आहे ते सुद्धा खूप छान पद्धतीने येणार आहे आणि याचं जे काही महत्त्व आहे ते मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये
सांगेन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, नमस्कार आणि घटस्थापना नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.